लेखिका आणि संवादिका डॉक्टर वीणा पवार.
मालकी हक्क. नमस्कार मंडळी. मागच्या महिन्यात वळीव बरसला आणि वैशाख वणव्यात होरपळून निघालेल्या धरेने निश्वास सोडला. आठवतात का तुम्हाला ते एप्रिल महिन्यातले दिवस? पण हे असं का घडलं? का इतका कडक उन्हाळा आला? असा प्रश्न कधी आला मनात? आला असेल. अहो, जी मनुष्य जमात म्हणजे आपण या निसर्गाचाच एक भाग आहोत. खरं तर आपण विसरूनच गेलोय की आपण या निसर्गाचा भाग आहोत. आपल्याला वाटतंय ही जमीन, पाणी, ही झाडं झुडपं देवानी माणसासाठी निर्माण केली आहेत, त्याचा माणसाने उपभोग घेण्यासाठीच. पण मंडळी, आपण असा विचार करतोय म्हणजे कुठेतरी चुकतोय असं नाही वाटत? होय मंडळी, आपणही या पृथ्वीवर राहणाऱ्या जीवजंतूपैकीच एक मनुष्य प्राणी आहोत. खरं तर जन्म आणि मृत्यू या दोन गोष्टीत फरक श्वासाचाच काय तो. जन्माला येतो तेव्हा श्वास सुरू होतो आणि जग सोडताना तो थांबतो. पण या जगण्यात आपण किती काय काय करतो. या धरणी मातेच्या कुशीत बागडतो, वाढतो, तिने निर्माण केलेल्या गोष्टींचा उपभोग घेत घर, दार, पैसा, नाती गोती सगळं गोळा करतो. एक गंमत सांगते. आपण जमीन, घर खरेदी करतो. मी घर घेतली, जमीन घेतली म्हणून मिरवतो. पण कधी सातबारावर पाहिलं का? त्यावर आपल्या नावापुढे एक शब्द असतो, भोगवटाधारक, म्हणजे उपभोग घेणारा. खरं तर आपण आहोत तोवर त्या जमिनीचा उपभोग किंवा घराचा उपभोग घेणारा असाच तो शब्द आहे. आणि खरं तर या सगळ्या भूमीची, देशाची मालकी असते. आपल्याला फक्त सातबाराप्रमाणे उपभोग घ्यायची परवानगी दिली आहे. खरंय ना? आणि याच जमिनीच्या, घराच्या तुकड्यासाठी भाऊ भावाचा वैरी होतो.
मुलगा बापाचा सुद्धा वैरी होतो, माझ्या नावावर कर हे घर म्हणून. अगदी आयुष्यभर हे वैर मोठ्या जिद्दीने निभावणारे पाहिले आहेत. अरे सोडा ना, ती जमीन ते घर इथेच राहणार आहे. पण भावाभावामधले प्रेमाचे चार शब्द मनाला आनंद देणार आहेत. एकमेकांशी केलेला प्रेमाचा संवाद नक्कीच आयुष्य सुखाचं करून जाईल. हा, मूलभूत गरजांच्यासाठी संपत्ती, पैसा हवा, हे अगदी मान्य. पण अजून हवं, अजून हवं, हा हव्यास, ही तृष्णा आयुष्याचा आनंद हिरावून घेते, हे कधी लक्षात घेणार आपण? मिळालेलं आयुष्य फक्त असा पैसा, संपत्ती गोळा करण्यासाठीच घालवणार का? मोठमोठे अब्जाधीश शेवटच्या क्षणी मरणासन्न स्थितीत म्हणतात, मी पैसाच गोळा करत राहिलो, अहो माझं जगायचं राहूनच गेलं हो. मंडळी, पुढच्या स्टेज मागचा शहाणा ही म्हण आपण कधी लक्षात घेणार हो? या धरेच्या कुशीत बागडताना तिला ओरबाडायचं आपण कधी थांबवणार हो?